नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण नेहमीच फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, जे कधीपासून नीट परीक्षा देण्याचे स्वप्न बघत होते, आता त्यांना या परीक्षेचा फॉर्म भरण्याची जी काही संधी आहे ती सुरू झालेली आहे. जी मुदत आहे ती आजपासून सुरू झालेली आहे आणि म्हणून हा फॉर्म भरण्याच्या काय महत्त्वाच्या सूचना आहेत, कोणत्या महत्त्वाच्या सूचना आणि फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्ही काय तयारी करून ठेवली पाहिजे, त्या बाबींसाठी हा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास निश्चित लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर बघूया आपण NEET two thousand twenty four या फॉर्म भरण्यासाठी <clears throat> कोणत्या महत्त्वाच्या सूचना आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. चॅनल सो चॅनल सबस्क्राईब करायला फार काही कष्ट लागत नाही, पैसेही लागत नाही आणि म्हणून तुम्ही तुमचे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आम्हालाही प्रोत्साहन मिळत असतं. चॅनल सबस्क्राईब करण्याची सोपी पद्धत आहे बघा, इथं सबस्क्राईब बटनाला क्लिक करा. हा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करू नका मित्रांनो. तर बघूया आपण काय सूचना आहेत फॉर्म भरण्याबाबतच्या नवीन आणि महत्त्वाच्या सूचना. तर सगळ्यात अगोदर ही जी काही न्यूज आहे ही कुठल्याही अनधिकृत अशा प्रकारच्या माध्यमामधून नाहीये, तर जे काही एन आय टी राष्ट्रीय परीक्षा एजन्सी जे कंडक्ट करतं, एन टी ए सॉरी, तर या एन टी एच्या वेबसाईटवरून जी काही इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे त्याच्यामधून आहेत. त्याच्यामुळे शंभर टक्के या जे काही सूचना आहेत, शंभर टक्के जी काही माहिती आहे ती खरी आहे, यात शंका नको. सगळ्यात अगोदर बघा काय सांगितलंय की तुम्ही फॉर्म भरण्याच्या अगोदर बऱ्याच गोष्टींच्या बाबतीत केअरफुल असणं गरजेचं आहे. हे ऑनलाईन फॉर्म भरला जाणार आहे. No correction facility will be given at any stage after registration. आणि अशा या जे काही महत्त्वाच्या सूचना आहेत काही, त्या आपण बघणारच आहोत. मोबाईल नंबर तुम्हाला लागणार आहे, ईमेल I D लागणार आहे, अजून काय काय लागणार आहे ते आपण बघणार आहोत. तर बघूया एक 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 सूचना. सगळ्यात अगोदर इम्पॉर्टंट डेट्स आणि त्याचे डिटेल्स आपण बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये online submission of application form, application form online सबमिशनची जी काही मुदत आहे ती म्हणजे आज नऊ फेब्रुवारी ते नऊ मार्च, एक महिन्यापर्यंतची मुदत आहे. नऊ फेब्रुवारी चोवीस ते नऊ मार्च चोवीस पाच वाजेपर्यंत संध्याकाळी.
Last date of successful transaction of fee through credit card and debit card नऊ मार्च दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही जणांना उशिरा जाग येते आणि ते रात्री उशिरापर्यंत फॉर्म भरतात शेवटच्या दिवशी. पण इथं नऊ तारखेला, नऊ मार्च दोन हजार चोवीस ला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. आणि जर लास्ट स्टेप तुमची बाकी असेल फक्त पेमेंटची, तर तिला मुदत आहे रात्री साडे अकरा वाजे, अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. नाहीतर आपण पाच वाजेनंतर फॉर्म भरायला घेतलात नऊ मार्चला तर फॉर्म भरला जाणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. Correction of in particulars to be intimated later on the website. पण मी असं तुम्हाला सांगू इच्छितो की करेक्शनची भानगड ठेवूच नका. हो, असं होईल मग करेक्शनला येईल मग करेक्शन करू, त्याच्यापेक्षा अगोदरच फॉर्म क्लिअर भरा, सगळ्या गोष्टी क्लिअर भरा, म्हणजे त्या करेक्शनच्या याच्या वाट पाहत बसायला आपल्याला किंवा एखाद्या वेळेस ती डेटही निघून जाते, त्याच्यामुळे फॉर्म अगोदर व्यवस्थित भरून घ्या. फीच्या बाबतीत दिलेलं आहे, जे काही जनरल आहेत, खुला गटातले सगळी मुलं आहेत त्यांना सतराशे रुपये फी आहे, one thousand seven hundred. General, E W S, O B C, N C L. आता एन सी एल काय भानगड आहे ती आपण पुढे बघणार आहोत. तर ओबीसी, ईडब्ल्यू एस वगैरे जे काही मुलं आहेत त्यांना सोळाशे रुपये फी आहे, one thousand six hundred. S C, S T, P P W B D, third gender यांना एक हजार रुपये आहे fee. Processing charges and goods and service taxes are to be paid by candidate. ते आपण जेव्हा पे करतो त्यावेळेस हे ही फी त्याच्या व्यतिरिक्त जे काही वेगळे कट होतात ते तिथून कट होतील. Announcement of the city examination, कोणत्या सिटीमध्ये तुमची परीक्षा आहे ते आपल्याला वेबसाईटवर नंतर पाहायला मिळेल. त्याच्यानंतर downloading of admit card from N T A website, हे सुद्धा आपल्याला तशा प्रकारच्या सूचना येतील. आपला मेल I D आणि मोबाईल नंबर दिलेला असतो, त्याच्यावर तशा सगळ्या गोष्टी डिटेल्स येत असतात. Date of examination fifth May two thousand twenty four Sunday, पाच मे दोन हजार चोवीस ला संडेला परीक्षा आहे. Duration of examination three hours and twenty minutes, two hundred minutes total. Timing of examination two P M to five twenty P M Indian Standard Time नुसार दोन वाजेपासून पाच वीस पर्यंत. Centre of NEET admit card वरती येईल, त्याच्यावर आपल्याला तिथं परीक्षेला जायचं आहे. Display of recorded responses and answer keys हे पण आपल्याला वेबसाईटवर उपलब्ध होतील. त्याच्यानंतर वेबसाईट कोणती आहे ती पण लक्षात घ्या, H T T P S, बघा इथं दिसते तुम्हाला, N T A dot A C dot in आणि oblique N double E T he website त्यांची आहे. डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट चौदा जून दोन हजार चोवीस या दिवशी रिझल्ट डिक्लेअर होईल. आता ओबीसीच्या बाबतीत आपण म्हटलं होतं की ओबीसी एनसीएल काय आहे.
तर अदर बॅकवर्ड क्लासच्या बाबतीत एनसीएल म्हणजे नॉन क्रिमिलेअर तर आहेच, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही ओबीसी मध्ये फॉर्म भरतात तेव्हा तुमचे कास्ट, तुम्ही ज्या कास्ट बसला बिलॉंग करतात ती कास्ट सेंट्रल लिस्ट मध्ये आहे का, सेंट्रल लिस्टच्या ओबीसी मध्ये आहे का? बऱ्याच वेळेस काही होत काय होतं की काही जाती ज्या आहेत, काही कास्ट ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी मध्ये आहेत पण केंद्रामध्ये नाही आहेत, मग त्यांना ओबीसी मध्ये फॉर्म भरता येणार नाही. अगोदर इथं बघा ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर W W H T T P S W W dot N C B C dot N I C dot in या वेबसाईटवर तुमची कास्ट ओबीसी केंद्रामध्ये आहे का ते अगोदर पडताळून बघा आणि मगच ओबीसी मध्ये फॉर्म भरा. त्याच्यासाठी ती लिस्ट पाहिजे, स्टेट लिस्ट ग्राह्य धरली जाणार नाही, सेंट्रल लिस्ट मध्ये तुम्ही ओबीसी असला पाहिजेत आणि जर नसाल तर मग जनरल मध्ये तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. Candidate can apply only online mode. या या वेबसाईटवरून तुम्हाला ऑनलाईन मोडने फक्त फॉर्म भरायचा आहे. Only one application is submitted by the candidate, एकच ऍप्लिकेशन सबमिट करायचं आहे. Candidate must ensure that email address and mobile number provided in the online application form are their own and or parents, guardians only, as all information communication will be sent by N T A through email on the registered email address or S M S on the registered mobile number only. हे याच्यासाठी दिलेलं आहे की तुमचा, तुमच्या आईचा, तुमच्या वडिलांचा किंवा तुमचा स्वतःचा भाऊ बहिणीचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D तुमचा असेल तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु द्यायचाच असेल तर आपल्या घरातला पाहिजे, कारण एनटीए जे काही आहे आपल्याला वेळोवेळी मेसेज करतं, मेल पाठवतं, म्हणून आपल्याला ते बघण्यासाठी निदान आपल्या घरचा तरी मोबाईल नंबर आणि ईमेल I D असला पाहिजे, त्याच्यासाठी आहे. पुढे काय म्हटलंय बघा, N T A will not be responsible any incorrect incorrect credential. तुम्ही जर समजा चुकीची माहिती दिली, चुकीचा मोबाईल नंबर दिला, चुकीचा ईमेल I D दिला, त्याला एनटीए हे जबाबदार राहणार नाहीत. आता तीन स्टेप मधून आपल्याला ऍप्लिकेशन करायचे. सगळ्यात अगोदर registration form, register register for online application form and note down the system generated application number. The candidate should provide required details while filling online application form. The candidate must also create a password and choose security question and uh, enter and answer. After successful submission of the personal details, an application number will be generated and it will be used to complete the remaining steps of the application form and will also be required for all the future references, correspondence. For subsequent logins, the candidate will be able to log in directly with us the with the system generated application number and password created. एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला न्यू, तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करता आहात, नवीन रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला सुरुवातीला तुमचा ऍप्लिकेशन I D येईल, तो ऍप्लिकेशन I D जवळपास तुमचा रजि तुमचा लॉग इन I D असतो आणि पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा असतो. थोडासा स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करा, पण तुमच्याही लक्षात राहू द्या, नाही तर असा पासवर्ड क्रिएट करणार जो तुमच्याच लक्षात राहणार नाही. त्याच्यासाठी या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत आणि इथं काळजी घ्या.
पासवर्ड क्रिएट करत असताना. त्याच्यानंतर ऍप्लिकेशन स्टेप्स टू काय आहे? Application form. Application form open झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण आपला पासवर्ड क्रिएट झाल्यानंतर आपण पुन्हा लॉग इन करतो आणि या लॉग इन मध्ये आपला application number and pre pre created password for completing the application form, including filling up personal details, choosing the question paper medium and examination cities, providing the details of educational qualification and uploading the images and document. या सगळ्या गोष्टी अगोदर फॉर्म भरण्याच्या सुरुवातीला तुमच्या जवळ जे काही तुम्हाला जे जे काही डाउनलोड अपलोड करायचं आहे ते अगोदर रेडी ठेवा. त्याची साईज खाली दिलेली आहे, ती पण रेडी ठेवा. नाही तर मग काय होतं की त्याच्यापेक्षा मोर दॅन साईज असली त्यांनी सांगितलेल्यापेक्षा तर मग ते अपलोड होत नाही, त्याला प्रॉब्लेम येतो. बघा, खाली दिलेलं आहे की upload scan images of candidates, recent passport size photographs, postcard size photograph, signature, left hand, right hand fingers and thumb impression, citizenship certificate, जे जे काही अलाउड आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. सगळ्यात अगोदर recent pass photograph should be either in color or black and white with eighty percent face without mask visible, including ears, against a white background. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपल्याकडे जुना पडलेला फोटो असतो, तो आपण अपलोड करून देतो. पण काय सांगितलंय बघा, एटी पर्सेंट फेस म्हणजे बऱ्याच वेळेस आपण तिरकस फोटो काढतो, तो इथं चालत नाही. दोघं कान हे समोर दिसले पाहिजेत आणि जवळपास एटी पर्सेंट फेस आपला दिसला पाहिजे. बॅकग्राऊंड हे व्हाईट असायला पाहिजे. या हे काही त्यांच्या कंडिशन्स आहेत, त्या आपण पूर्ण करणं गरजेचं आहे. Scan photograph, signature and left and right hand fingers and thumb impression should be in J P G format, clearly legible. बघा, याच्यामध्ये काय आहे की आपण ह्या जे काही गोष्टी आहेत ती जेपीजी मध्ये आहे, पीडीएफ मध्ये आहे, कोणत्या याच्यात आहे ते अगोदर बघून घ्या. आपला फोटोग्राफ स्कॅन केलेला, signature, left and right hand fingers, thumb and thumb impression हे सगळं जेपीजी फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे. त्याची साईज पण दिलेली आहे. Size of scan passport photograph should be between ten K B to twenty K B clearly. अगदी स्पष्टपणे सांगितलंय त्यांनी की दहा केबी ते दोनशे केबी याच्या दरम्यानच पाहिजे. टू हंड्रेड वन केबी असेल तरी ते अपलोड होत नाही. त्यावेळेस प्रॉब्लेम येतो, आपला टाइम आउट होतो, आपण परत त्या ठिकाणी बाहेर येतो, परत लॉग इन करावं लागतं आणि साईटचे काही प्रॉब्लेम्स असले तर त्याच्यापेक्षा या गोष्टी अगोदरच क्लिअर करून ठेवा. The size of scan photograph four by six should be between ten K G ten K B to two hundred K B. याची पण जी काही फोर बाय सिक्सचा फोटोग्राफ आहे, एक आपल्याला पासपोर्ट फोटो लागणार आहे, एक फोर बाय सिक्सचा फोटो लागणार आहे, तर त्याची साईज सुद्धा ten K B to two hundred K B पाहिजे. The size of scan signature should be between four K B to thirty K B. Ji sign आहे तुमची ती four K B to thirty K B पाहिजे. The size of scan and left and right hand fingers and thumb impression as per the template provided should be between ten K B to two hundred K B. हे पण आपल्याला ten K B to two hundred K B पाहिजे. आपले जे काही राईट हँड आणि लेफ्ट हँड फिंगर्स आणि थंब इम्प्रेशन असतात ते सुद्धा.
The size of scan copy of P W B D certificate आणि दुसरं जे काही सर्टिफिकेट आहे स्वावलंबन card should be between fifty K B to three hundred K B, clearly legible. तर ह्या जो काही गोष्टी आहेत या सगळ्याच्या सगळ्या आपल्याला जेपीजी फॉर्मॅटमध्ये पाहिजे आहेत आणि प्रत्येकाची साईज दिलेली आहे, त्यानुसार अब-, अगोदर आपण हे स्कॅन करून त्या साईजनुसार व्यवस्थित ठेवून घ्या. आता राहिली थर्ड स्टेप. आता इथपर्यंतचा जो काही भाग आहे तो तुम्ही नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पूर्ण केला असेल तरी चालेल. आता हा जो काही तिसरी स्टेप आहे ती नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत तुमचं पूर्ण होणं गरजेचं आहे. फक्त हा तिसरा पार्ट फी पेमेंटचा. After completing step one and step two, the candidate have to be pay requisite examination. The fee can be submitted online only through net banking, credit card, debit card, U P I, processing charges and G S T as applicable as chargeable to the candidate. जे काही असेल ते आपल्याला ऑनलाईन फी भरायची आहे थर्ड स्टेपला आणि ती आपल्याला online fee bank, net banking किंवा जे काही प्र-, पर्याय इथं दिलेले आहेत क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड त्याच्या सहाय्याने भरायची आहे. Download, save and print copy of confirmation page. ती तर त्याच्यानंतर सगळं भरल्यानंतर फायनल झाल्यावर आपल्याला कन्फर्मेशन पेज येतं, तर त्या कन्फर्मेशन पेजची आपल्याला ते डाउनलोड करून घ्या, सेव्ह काढा, प्रिंट काढा आणि ऍप्लिकेशन फॉर्म सुद्धा आपल्याला डाउनलोड करून प्रिंट काढता येतो. आणि श-, आपल्याला शेवट म्हणजे फ्युचरला जर समजा काही राहिलं तर त्याच्यासाठी आपल्याला प्रूफ म्हणून ते फायदेशीर आहे. All three steps can be done together or at separate timings. The submission of the application of a candidate should be, uh, sorry, could be considered successfully of his or her candidature would be confirmed only on the successful transaction receipt of the prescribed application fee for from him or her. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. Any request, uh, to change the question paper, medium, examination center, date and all these those things provided on the admit card should not be considered under any circumstances. बघा काही वेळेस काय होतं की मला मीडियम चेंज करायचंय, माझं मीडियम चुकीने टाकलं गेलं वगैरे अशा प्रकारचे इश्यू येतात. पण हा सुरुवातीलाच विचार करा, सुरुवातीलाच व्यवस्थित भरा. काय काय करेक्शन, सगळ्याच गोष्टी करेक्शनसाठी उपलब्ध नसतात, जर असल्या तर अ, काही विशिष्ट गोष्टी करेक्शनसाठी उपलब्ध असतात, त्याच्यासाठी अगोदरच काळजी घ्या. Candidate are, candidate are advised to take, uh, six, eight, six to eight passport size and four by, uh, four six postcard size photos. जे काही कलर पासपोर्ट आहेत, फोटोग्राफ्स आहेत, ते अगोदर तुम्ही व्हाईट बॅकग्राऊंड असलेले पाच सहा ते आठ पासपोर्ट जवळ ठेवा, चार सहा पोस्टकार्ड साईज तुमच्या जवळ ठेवा. The photographs are to be used for uploading online application form for examination and also for counseling admission. This is to ensure that the same photograph is used to or all the documents and purposes related to NEET. जो काही तुम्ही आता फोटो अपलोड करणार आहात पासपोर्ट असो किंवा फोर बाय सिक्स असो, पोस्टकार्ड साईज त्याला आपण म्हणतो, ते सेम फोटो, सेम साईन, सगळ्या गोष्टी ह्या शेवटपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्ही नीट एक्झामिनेशन पर्यंत वापरणार तोपर्यंत त्याच ठेवा, बदलू नका. नाही तर अपलोड करायला वेगळा पासपोर्ट आणि तुम्ही जेव्हा परीक्षेला घेऊन जाणार तेव्हा वेगळा पासपोर्ट, असं करू नका. All candidates appearing NEET U G two thousand twenty four must be regularly check updates on website. तुम्हाला तुमच्या वेळोवेळी ती वेबसाईटवर जाऊन ते अपडेट्स चेक करावे लागतील. वेबसाईट्स इथं दिलेल्या आहेत आणि जी काही खात्रीशीर अशी वेबसाईट आहे त्याच्यावरच बघा. इथं जे काही स्क्रीनवर दिसत आहेत त्या खात्रीशीर वेबसाईट आहेत, त्याच्यावरच जाऊन तुम्ही चेक करू शकतात. The information should about the state of respective candidate is only purpose of information वगैरे ह्या जे काही सगळ्या बारीक बारीक गोष्टी आहेत त्या आपण वाचू शकतात. Candidates are advised to fill only one application form and to take utmost care while filling out of the mobile number and email address. Candidates are also advised to use the mobile number and email address uh, that are accessible to them. Only one mobile number and email address should be used for one application form. एकच ऍप्ली एकच ईमेल I D आणि एकच मोबाईल नंबर एका ऍप्लिकेशन फॉर्मसाठी वापरला जातो, दोन साठी वापरता येणार नाही, कारण तो म्हणेल already this mobile is exist, म्हणजे तो ऑलरेडी मोबाईल वापरला गेला आहे, ईमेल I D वापरला गेला आहे, त्याच्यासाठी एका मुलासाठी एकच मोबाईल नंबर आणि ईमेल I D वापरता येईल. म्हणून हा व्यवस्थित जो तुम्हाला बघता येईल तोच ईमेल I D आणि मोबाईल नंबर घ्या. तर यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट, choice of exam cities displayed to the candidates will be based on permanent and present address filled during online application form of NEET two thousand twenty four. जो परमनंट ऍड्रेस आहे तुमचा त्याच्यावर आधारित आपल्याला सेंटर अलॉट होत असतं. तर या पद्धतीने काळजी घेऊन फॉर्म सबमिट करा, कुठेही घाबरू नका, काहीही त्याच्यामध्ये कठीण नाहीये. अगदी शांततेने सगळ्या गोष्टी रेडी करून फॉर्म भरा. तुम्हाला सगळ्यांना बेस्ट लक. पुन्हा अजून ही जी काही परीक्षा आहे ती कशी होते, सिलेबस काय आहे, किती मार्कांचा आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, तेव्हा बोलणार आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.